एक म्हातारी होती, तिच्या डोक्यात कधीच नाव येत नव्हतं. शेवटी तिची काय परिस्थिती झाली नेहमी ऐकता. वेळेअभावी या ठिकाणी थांबायचे, कारण तुमच्यापेक्षा मला घाई आहे, मला लांबचा प्रवास आहे, तिकडे पारायण सोडून आलोय साहेब. हा, आणि या सगळ्या धावपळीच्या जीवनामध्ये ही अशी परिस्थिती असल्यामुळे थोडंसं आपण वेळेतच थांबणार आहे, कारण बरीचशी मंडळी बोलणार आहेत या ठिकाणी, बरेचसे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळे सांगितलं तरी किती म्हणते बुवा कधी आवरतोय काय माहीत नाही, पण तुम्हाला ती वेळ देऊन देणार, मी त्याच्या आतच थांबणार आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण कायम ठेवा बरं का, बाकी काही ठेवू नका. अजून सांगू तुम्हाला नामस्मरणाचं महत्त्व. महिला मंडळ कमी आलेत पण बरं झालंय आल्यात, हे लय महत्त्व आहे. पहिला काळ होता की महिला येतच नव्हत्या कीर्तनाला आणि कार्याच्या तर अजिबात नाही, पण काहीतरी बदल होतोय, मला बरं वाटतंय बरं का. ऐका, हा, नाव घेतच नाही पण तुम्ही कधी नाव घ्या बरं, सांगतो तुम्हाला. सतत कीर्तनात नावात बदल होऊन द्यायचं नाही, नामस्मरण सतत करायला पाहिजे. का त्याचं कारण सांगतो तुम्हाला. महिला मंडळ सांगतो, तुम्ही स्वयंपाक करत असताना, कोणतंही काम करत असताना, जनाबाई जाते हो ओव्या गाच होत्या, बरोबर आहे ना? मीराबाई, सगळे संतांचे चरित्र अभ्यास ना. अहो तिला दुधामध्ये विष दिलं होतं तरी ती नामस्मरण सोडलं का तिने? विष का प्याला राजाजीने भेजा, पिवत मीरा रे, पग घुंगरू बांध करनाची रे. कुणासाठी नाचत होती? देवासाठी. जनाबाईचं काय चरित्र बघा, मीराबाईचं काय चरित्र आहे बघा. हा, ही सगळी म्हणून तुम्हाला सांगतो, दळण दळत असताना स्वतः भगवंत यायचं त्याच्याजवळ. कशाला? जनी जनी हा का आता ते सगळं सांगत नाही. जात्या दळण दळीते, ते पूर्वीचं गाणं आहे, ते बघून घ्या. आणि मग त्यावेळेला हे काय यायचं तुम्हाला सांगतोय, काय कारण एवढंच सांगतो. भजन करत, स्वयंपाक करत असताना, कोणतंही काम करत असताना, आता मुख्य म्हणजे तुमच्याकडे काम स्वयंपाकाचं असतं. स्वयंपाक करत असताना, पोळ्या लाटत असताना तुम्ही जर हरिपाठ म्हटला ना, काय म्हणतोय मी, नामस्मरण जर केलं ना, तर तुम्ही बनवलेला स्वयंपाक कोण खातं? आ कोण खातं? अरे आपले पती खातात, आपले मुलं खातात, आपल्या घरातली खातात, बरोबर ना? आणि तो स्वयंपाक नामस्मरण करून केल्यानंतर, तो स्वयंपाक आपल्या घरच्यांनी खाल्ल्यानंतर त्यांच्या डोक्यात सात्विक विचार येतात. कळतंय ना? ही जबाबदारी तुमच्याकडे आहे. आता उलट सांगू का, तो स्वयंपाक बनवत असताना जर तुम्ही मालिका बघून जर म्हणत असाल तर तुमच्या डोक्यात भांडणच होणार.
काय म्हटलं आता जाऊ दे, माझ्याकडे वेळ नाही तेवढा, तसं करू नका. सतत यंतो कीर्तन. ज्यांनी माऊलीने गीतेमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये नवव्या अध्यायात बावीसवा श्लोक सांगितलाय, सांगतो तेवढ्याने जातो. अनन्य चिंतयंतो मा ये जना पर्योपासते तेषां युक्त नाम योगक्षेम वहाम्यहम्. तुम्ही जर त्याचं चिंतन केलं तर तुमची सगळी कामं करायला तो मोकळा असतो. कोण? जोपर्यंत तुम्ही त्याचं चिंतन करत नाही तोपर्यंत तुमचं काम करायला तो मोकळा नाही. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
घड्याळ पुढे चाललंय तेव्हा या ठिकाणी वेळेत थांबणं गरजेचं आहे. शेवटी तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मुक्ती परणी अली नोवरी, आता दिवस चारी खेळीमेळी. जर खेळीमेळीचं वातावरण पाहिजे असेल तर त्या मुक्तीला नवरीसारखं बनावं लागतं. आता त्याचं चिंतन मी आता सांगणार नाही, वेळ संपलेली आहे. म्हणून प्रत्येकाने या जसा अट्टहास करायचा, कोणता शेवटचा दिवस आपला गोड कसा होईल त्या उद्देशाने आपली वाटचाल करायची. आणि मग तुम्ही आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या, तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
सेवा संपलेली आहे, सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी संभाजी होतेकर, गाव गोळेगणी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. मी त्यांच्या उत्तर कार्यानिमित्ताने मला महाडिक साहेबांनी फोन केला आणि त्या अनुषंगाने नाही म्हणता आलं नाही. म्हटलं ठीक आहे, काय होईल ते होईल, आपण कसा प्रवास करायचा बघू. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने खरं सांगू तुम्हाला, मला आता दिवस खालीच नाही. आता ऐका, आलं डोक्यात म्हणून सांगून देतो तुम्हाला, सगळ्यांना आमंत्रण देतो बरं का साहेब. त्या दिवशीही सांगितलं, आजही सांगतो, पण तुमची गडबड होती. हा, आता तुम्हालाही आमंत्रण देतो, तीन चार वर्षापासून देतोय, पण आता तुम्ही ठरवा काय करायचं. आठ ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट पर्यंत विठ्ठलवाडी आकुर्डी तुकोबारायांचा पहिला मुक्काम, त्या ठिकाणी भव्य दिव्य असा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, नऊ दिवसाचा सप्ताह आहे. त्या ठिकाणी तुम्ही अवश्य सगळ्यांनी भेट द्या. परत एकदा सांगू तुम्हाला, तो सप्ताह सप्ताह मोठेपणा नाही किंवा काहीच नाही, नऊ दिवसाचा सप्ताह साहेब. फक्त मी नियोजन करणारा एकटाच माणूस आहे.
एकटाच आहे तिथं. आणि खर्च करणारे तुम्ही, आम्ही सगळी मंडळी आहेत. कुठून येतात पैसे मला माहीत नाही, पण जवळजवळ सात आठ लाख रुपये खर्च होतो. माहीत नाही मला कुठून येतात, तो भगवंत करून घेतो. आणि हा सगळा तुमचा आशीर्वाद आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला या वर्षी पंचवीसावा वर्ष आहे. किती? पंचवीसावा वर्षे. अवश्य सगळ्या आपल्या सर्व समाजाला माझी विनंती आहे की एक दिवस तरी हजेरी लावा, बघून जा. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तिथं सकाळी सात ते अकरा साडे अकरा पर्यंत पारायण आहे ज्ञानेश्वरीचं. नंतर गाथा भजन आहे, गाथा भजन सुटल्यावर महिलांचं भजन आहे, महिला भजन सुटल्यावर नित्यनियमाचं भजन आहे, हरिपाठ आहे सात ते नऊ कीर्तन, सात ते नऊ कीर्तन झाले की आलेल्या सर्व समाजाला भोजन करून परत पाठवणार, ही माझी विनंती आहे. तुम्ही बरं का साहेब, तुम्ही पण या सगळेजण, हा अवश्य या, तुम्ही मुंबईवरनं अवश्य या, हा नक्की या. आणि साहेबांना पण विनंती केली, मी अरविंद साहेबांना सांगितलं तुम्ही या, तुम्ही काय देऊ नका पण या बघायला. आणि तिथं आल्यावर तुम्ही देणार हे मला माहिती आहे. पण सांगतो मी नेहमी अजून एक सूचना सांगत असतो, हा तुमच्या तालुक्यातला, तुमच्या भागातला, या समाजात फिरणारा, कुठल्या समाजात, कोकणात सोडा, या संपूर्ण महाराष्ट्रात विदर्भापर्यंत, संगमनेरपासून लातूर बार्शीपर्यंत, पंढरपूरपर्यंत पिंजून काढलाय भाग. आणि तिकडे मोठमोठी माझी सप्ती आहेत, पण तुम्हाला इकडचं सांगून जमणार नाही. तुम्ही या बघायला. मला माहीत नाही काय देव माझ्याकडनं करून घेतोय. हा देहूला पारायण झालं, त्या व्यासपीठावर आम्ही होतो, किती लोक बसली होती पारायण. हा आता पंढरपूरला पारायण आहे, गाथा पारायण, एक लाख लोक भाविक बसणार आहेत पारायणाला. किती? एक लाख संकल्प आहे आणि जवळजवळ पूर्ण होणारच आहे ते. या बघायला फक्त त्या व्यासपीठावर आम्ही आहे.
बरं ऐका ना,
कुठं पकडला ते सांगतो. आता तुम्ही बरं चांगलं बोलले, माझ्या लक्षात पण नव्हतं. बारामतीला आम्ही सत्याला आहे, तिथं सोमेश्वराचं मंदिर आहे, करंजे गाव म्हणून आहे बारामतीजवळ.
मंदिर आहे हा ना,
तिथं दर सोमवारी, म्हणजे काही माहीत नाही, ते म्हटले कुठल्या तरी सोमवारी ते नाग येतं, म्हणजे देव येतो असं बोलतात ते, आणि खरंच देव आहे, तो येतो, सगळ्यांना दर्शन देतो. पण मग आमचं भाग्य एवढं, सप्त्यासाठी आम्ही तिथंच आहे. ती लोक म्हटली महाराज चला दर्शन करून येऊ. पारायण सोडलं आणि आम्ही दर्शनाला गेलो. ऐका, हा पारायण सोडलं, आम्ही दर्शनाला गेलो.
आता पाहिलं ना मी
माझ्यासारखा भित्रा प्राणी कोणच नसेल. पण सांगतो काय झालं, तिथं गेल्यानंतर ती म्हटली महाराज हे बघा देव आलेत. मी म्हटलं कोणतं देव? भगवान शंकराचं दर्शन घेतलं, सोमेश्वराचं, आणि बाहेर आलो. एका टाकीमध्ये त्यांनी ते एवढं असं मोठं होतं, दुसरंही मोठं होतं, ते सोमेश्वराच्या मंदिरात आणि इकडच्या सिद्धेश्वराच्या मंदिरात.
मोठा होतो कुंडा
तिथं गेल्यानंतर त्यांनी ते बघितलं, तो नाग बघितल्यानंतर आम्ही घाबरलो. आता म्हटलं काय करायचं? म्हटले महाराज इकडे या, आता तुम्ही हातात घ्या, काही करत नाही. आता मला काही कळलं काय काही करत, मी म्हटलं नाही, मी आपलं लांबून दर्शन. नाही नाही म्हटले हातात घ्या. आता नाईलाज झाला, मी देवाचं नाव घेतलं, देवा काय असेल ते असेल, पण माझं भाग्य एवढं आमचं की सोमवारी भगवान शंकराने आम्हाला दर्शन दिलं, याच्यापेक्षा काही मोठं आहे. आणि आम्हाला हातात धरायला मिळालं. तुम्हाला साहेबांनी फोटो बघितले वाटतं, हा मी टाकले होते, हा व्हॉट्सअपला टाकले, आणि ते हातात मला असं थरथर झाली होती, अशी थरथर होतं, माझे पाय लटलट कापत होते. पण मग नंतर मग भगवान शंकराचं नामस्मरण घेतलं, हातात घेतलं. महाराज काय असेल देवाची कृपा. तुम्ही म्हणता ना आता देव नाही, कोण म्हणतं? सगळ्या ठिकाणी आहे, सगळे ठिकाणी, फक्त आपण त्याची वृत्ती पाहिली पाहिजे. हा एवढं आमचं भाग्य आहे महाराज, इकडे तिकडे फिरतो. आता ह्याच्यापेक्षा अजून काय सांगू. तेव्हा झालेली सेवा या बाबांच्या चरणी अर्पण करतो. आणि त्यांची तिन्ही मुलं किरण भाऊ, संदीप भाऊ, संतोष भाऊ, त्यांची कन्या संध्या यांच्या या माध्यमातून आणि महाडिक बाबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी येण्याचा योग आहे. माझ्यासमोर मोठमोठी मंडळी बसलेली आहेत, सगळ्यांची नावं घेतली अशी समजा. या सेवेतून जर एखादा शब्द चुकला असेल तर खरंच माझ्या बुद्धीचे दोष असतील. खरंच काय असेल तर स्वानंद सुखनिवासी काकासाहेबांचं मी नेहमी सांगत असतो, आपला समाज परमार्थाच्या बाबतीत लय माग आहे मला, खूप माग आहे. मी सगळ्यांना सांगत असतो, या आकुर्डीला तीस पस्तीस मुलं माझ्याकडे शिकतात आता. वारकरी भजन त्यांना पकवाज, पेटी पेटी जास्त शिकवत नाही कारण मला पेटी कमी येते. पकवाज त्यांना वारकरी भजन कसं करायचं हे सगळं शिकवतो. पण दुर्दैव आमचं, पस्तीस मुलापैकी फक्त पाचच मुलं कोकणातली आहेत, बाकी इकडची आहेत. ती पाचांना धरून आणावं लागतं, चल बाळा काहीतरी शिक. तुम्हाला माझी एकच विनंती आहे, मुलांना चांगल्या डिग्री शिकवा, त्याच्याबद्दल काही नाही, पण त्याच्या जोडीला, विज्ञानाच्या जोडीला अध्यात्म जोडा, म्हणजे विद्या विनयन शोभते. माझा अट्टास आहे, माझाही अट्टास आहे की तुम्ही कायम या बाबतीत, मी कुणाकडनं फी घेत नाही बरं का. हे भोसले साहेबांनी ऐकलं आणि कुठं कीर्तन असलं की पैसे काढून देतात, हे घ्या. मग कशाला? अहो नाही, तुम्ही एवढं काम करताय. वस्तुस्थिती सांगतोय. आतापर्यंत मला तालुक्यातल्या कोणत्याही महाराजांनी म्हटलं नाही, कोणत्याही बाबांनी म्हटलं नाही हे तुम्ही एवढं कार्य करताय घ्या. त्याच्यात फक्त एकच व्यक्ती आहे आणि अरविंद भाऊनी मला विचारलं तुम्हाला काय पाहिजे सांगा. म्हटलं लागलं की सांग. तुकाराम तुका तुकाराम तुकाराम राम तुकाराम तुकाराम. आमच्या सर्वांकडनं बाबांना भगवंताजवळ विनंती करतो की आपल्या जवळ त्यांना आपण अगदी आरामशीर आणि चांगल्या पद्धतीने ठेवतो. तुका म्हणे मुक्ती परनी लीलो वारी, तुका म्हणे मुक्ती नोवारी.
तुका म्हणे मुक्ती पडिली नोवरे, तुका म्हणे मुक्ती पडिली नोवरे.
आता दिवस चारी केडी मेडी, आता दिवस चारी केडी मेडी, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता दिवस चारे खेळे मेळे, आता दिवस चारे खेळे मेळे, आता निचिंते पावलो विसावा, आता निचिंते पावलो विसावा.
उंटलिया धावा तृष्णा.